आरक्षण मिळावं यासाठी मराठा समाजानं गेल्या वर्षी आंदोलनं केली, पण काही ठिकाणी झालेल्या हिंसक आंदोलनानंतर अनेकांवर गुन्हे दाखल झाले. मात्र फडणवीसांना आता आपल्या आश्वासनाचा विसर पडल्याचं दिसतं, कारण कारवाई करण्यासंदर्भात तरुणांना थेट नोटिसा बजावण्यास सुरुवात झाली आहे.
मराठा आंदोलनाप्रकरणी तरुणांना पोलिसांच्या नोटिसा, गुन्हे मागे घेण्याच्या आश्वासनाचं काय?
जी काही कलमं लागलेली आहेत ती देखील परत घेण्याच्या संदर्भातले आदेश हे राज्य सरकारनं त्या ठिकाणी डीजींना दिले आहेत.
निवडणुकीआधी मराठ्यांमध्ये पुन्हा एकदा संताप. हे दृश्य आहेत मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनाचे. अशा आंदोलनानंतर पोलिसांकडून अनेक तरुणांवर गुन्हे दाखल झाले, पण त्यानंतर गंभीर गुन्हे वगळून इतर गुन्हे मागे घेण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी गेल्या वर्षी जुलै महिन्यातच केली.
गाड्या फोडतायत, गाड्या जाळतायत, लोकांना मारतायत, अशा प्रकारचा कुठला गुन्हा असेल असे गुन्हे सोडून बाकी इतर कुठलेही गुन्हे असतील तर ते गुन्हे परत घ्यावेत. कोणालाही विनाकारण गुन्ह्यांमध्ये अडकवण्यात येऊ नये. किंबहुना या संदर्भात जी काही कलमं लागलेली आहेत ती देखील परत घेण्याच्या संदर्भातले आदेश हे राज्य सरकारनं त्या ठिकाणी डीजींना दिले आहेत.
पण आता तब्बल 9 महिने झाले, गुन्हे मागे तर काही घेतले गेले नाहीच, पण औरंगाबादमध्ये तब्बल 1232 तरुणांना पोलिसांनी नोटीस पाठवली आहे. तुमच्या विरुद्ध दाखल गुन्हा पाहता आडदांड आणि समाज विघातक वृत्तीमुळे समाजास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. सदर काळात बेकायदेशीर कृत्य करू नये यासाठी तुमच्याकडून 25,000 रुपये रकमेचा वैयक्तिक बंधपत्र का घेण्यात येऊ नये?
सरकारने आश्वासन दिलं होतं की जे छोट्या स्वरूपातले गुन्हे आहेत तर ते वापस घेतले जातील आणि मुलांनी विद्यार्थ्यांनी जे आंदोलन केले ते शांततेच्या मार्गाने केले, कुठे दगडफेक जाळपोळ कुठलाही प्रकार केला नाही. पण त्या माध्यमातून त्यावेळेस जामीन घेतलेले असताना सुद्धा परत नोटीस देऊन आणि पुन्हा जामीन घेण्यासाठी जामीनदार आणा किंवा 25,000 रुपये भरा या प्रकारच्या दडपशाहीचा प्रकार आता चालू आहे.
आता नोटीस आली मला, कारण त्यावेळेस आम्हाला अटक केलं, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये नेलं. त्याला नेल्यानंतर आम्हाला त्यावेळेस आम्ही जामीन घेण्यात आली आमची. जामीन घेतल्यानंतर आम्ही तिथून निघलो समजा. आमच्यावर नंतर ते म्हणे ठीक आहे भाऊ, जामीन झाली, तुम्ही चालल्या जा. नंतर आमच्यावर आता नोटीस दिली त्यांनी, डायरेक्ट नोटीस द्यायला ते म्हणतात 25,000 रुपये भरा.
शांतपणे आंदोलन केल्यानंतरही नोटीस पाठवल्याचं या तरुणांचं म्हणणं आहे. त्यातच आता निवडणूक आहेत. मुख्यमंत्र्यांनी गुन्हे मागे घेण्याचा वादा तर केला होता, पण आता पोलिसांनी कारवाई सुरू केल्यानं निवडणुकीत कलाटणी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. Datta Khanwate, TV9 Marathi, Aurangabad.
Lok Sabha हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.